जाऊ दे बाळू, वड. लय मोठा बैल आहे मित्रांनो. पलीकडच्या बैलाचा जोडी फोडून दिलेला आहे आणि त्यांच्याकडे एक शिल्लक होता एवढ्या मापाचा म्हणून फोडून दिला आहे. एक शिल्लक होता त्यांच्याकडं, मग त्याला तो दुसरा बैल टाकला. संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर Ajit Chakre dairy farm YouTube चॅनलला आज संध्याकाळी पाच वाजता व्हिडिओ येणार आहे. आवर्जून जाऊन पहा. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा. हो का, ह्या बैलाचा बैल जोडी फोडून दिल्या. ह्या बैलाच्या जोडीमध्ये होता तो. हे अलीकडचा त्यांच्याकडे एक एक्स्ट्रा होता म्हणून फोडून दिला त्यांनी.